श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. तर बघा, हा व्हिडिओ मी आधीचाच शूट केलेला, मला अपलोड करायचं म्हणजे टाईमच नाही मिळाला आणि लक्षसुद्धा राहिलं नाही. आज व्हिडिओ मी एडिट करत होती, शॉर्ट्स व्हिडिओ, तर मला हे व्हिडिओ दिसले. मग मी हे एडिट करून म्हटलं की आपण अपलोड करून टाकावा. संक्रांत होती, संक्रांतीच्या दिवशी मग मी सगळ्यात आधी स्वयंपाक वगैरे बनवला, कपडे वगैरे वॉश केले, मिस्टरांना टिफिन बनवून दिला, मिस्टर ऑफिसला गेले आणि त्याच्यानंतर मग मी झाडू पोछा करायला घेतला. तर मग मी आधी झाडू मारून घेते आहे, किचन वगैरे आधी क्लीन करून घेते. किचनमध्ये झाडू मारते, हॉलमध्ये मारते, इकडं बेडरूममध्ये सुद्धा मारून घेते. त्याच्यानंतर मग मी पोछा करायला घेतला, पोछासुद्धा करून घेते. पोछा करून झाल्याच्यानंतर मग इकडे एकीकडे माझा देवर्ष खेळतोय, मी काम करते आणि तो खेळतोय. एवढा काही त्रास देत नाही, पण कधी कधी देतो. तर आज त्याने काही एवढा त्रास दिला नाही. मग तोपर्यंत मग मी झाडू पोछा पटकन करून घेतला, तो खेळतोय. त्याच्यानंतर मग मला रेडी होऊन म्हणजे घरीसुद्धा पूजा मांडायची होती आणि मंदिरातसुद्धा जायचं होतं, वाण द्यायला, सुगडचं वाण बोलतात ना, ते द्यायला मला जायचं होतं. त्याच्यानंतर माझं झाडू पोछे झाल्याच्यानंतर मग मी थोडे केस वगैरे विंचरून घेतले आणि केस वगैरे विंचरून घेतल्याच्यानंतर बघा केसांचा किती म्हणजे किती केस जात आहे, किती मोठे केस जमा झाले, खूप केस गळत आहे. जर तुम्हाला काही याच्यावर उपाय माहिती असेल केस न गळायचा तर प्लीज मला तुम्ही सांगा कमेंटमध्ये, काय लावायचं केसांना त्याच्यामुळे की बा केस गळणार नाहीत. मग मी केस वगैरे विंचरून घेतले, म्हणजे अंबाडाच पाडला केस विंचरून. त्याच्यानंतर मग मी म्हणजे रेडी व्हायला गेली. मला साडी वगैरे वेअर करायची होती, प्लस मेकअप पण करायचा होता. आधी केस विंचरून घेतले, नंतर हेअरस्टाईल केली मी, पण आधी ते केस पडतात ना त्याच्यामुळं मग मी ते आधी विंचरून घेतले. देवर्षला झोपी घातलं आणि तो झोपेल होता तोपर्यंत मग साडी वगैरे वेअर केली, मेकअप वगैरे सगळा करून घेतला. मग त्याच्यानंतर मी कुठल्या कलरची साडी वेअर केली, मेकअप कसा केला हे तुम्हाला बघायला मिळेलच पुढे व्हिडिओमध्ये. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ हा कंटिन्यू करा, कुठेही स्किप न करता. आणि हा जो पुढं व्हिडिओ मी लावलेला ना, हा देवर सकाळी उठून आम्ही चहा पितो ना, तर तो पण आमच्यासारखं मग त्याला रिकामा कप द्यावा लागतो आणि तसं मग तो ॲक्टिंग करतो चहा प्यायची. सो त्याच्या हाती मी रिकामाच कप दिला आणि तो करतो ॲक्टिंग. तयारी झाल्याच्यानंतर मग मी घरची पूजा करायला घेतली. पूजा आधी मांडून घेतली, त्याच्यानंतर मग मी सुगडची पूजन करून घेतलं. नैवेद्य तर त्या दिवशी दाखवायला म्हणजे चालतच नव्हता, कारण एकादश होती ना, आणि एकादशीच्या दिवशी आपण देवाला हा नैवेद्य दाखवत नाही. त्याच्यामुळे पूजा मांडली, पूजा वगैरे केली, छान फुलं वगैरे ठेवून आणि त्याच्यानंतर मग पूजा झाल्याच्यानंतर थोडा टाईम होता बायकांना म्हणजे जायला मंदिरामध्ये, माझ्या ज्या फ्रेंड होत्या त्या. तर त्याच्यानंतर मग मी थोडी रील्स वगैरे शूट करून घेतली, कारण मला रील्स काढायला खूप आवडते, त्याच्यामुळे मी रील्स शूट करून घेतली. त्याच्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो, तिथेसुद्धा मी पूजा मांडून घे म्हणजे पूजा मांडलेलीच असते मंदिरामध्ये, तिथे वाण वगैरे दिलं, जे काय असेल तिळगुळ वगैरे ते ठेवलं. त्याच्यानंतर मग बायकांनासुद्धा वाण दिलं वगैरे, हे सगळं अशी प्रोसिजर करून घेतली. तर असा होता माझा संक्रांतीचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल मला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोहोचेल. आणि मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आपलं चॅनल हे नवीन आहे, आता आपल्याला म्हणजे वन मंथ आणि सेवन एट डेज होत असणार चॅनल ओपन करून. मी सत्तर डिसेंबरला चॅनल ओपन केलेलं आहे माझं आणि माझे सबस्क्रायबर आता नाईंटी प्लस आहे. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, मला सपोर्ट करा, मला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा त्याचबरोबर आणि शेअरसुद्धा करा. आपला व्हिडिओ जेवढा तुमच्याकडून शेअर होईल तेवढा शेअर करा. Thank you so much watching for my video. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.